बेडकर, ओ संभाजी बेडकर, नमस्कार. काय रे बाबा, काय संसार प्रपंच कसा काय चाललाय? काय चाललंय तुझं?
तुमचं कसं काय आहे ना बरं?
एकदम ठीक आहे बाबा.
बायका पोरं?
सगळे आनंदात आहे.
मुलं माणसं?
सगळी चांगले आहेत.
म्हातारा म्हातारी?
अरे बाबा, सगळे आनंदात, सुखी समाधानी आहे.
पीक पाणी चांगलं आहे का?
अरे पाऊस भरपूर आहे. आता पेरण्या झालेत.
बर.
पिकाचं काही व्यवस्थित आहे आता.
कुठल्या गावचा?
आता पायातला हातात घ्यायची वेळ येऊ देऊ नको.
कुठल्या गावावरून आला असं म्हणायचं तर सारखा दौरा असतो ना तुमचा.
बरोबर आहे.
कसं काय, बरं आहे ना?
एकदम ठीक आहे.
जीवन म्हणजे क्षणभंगूर जीवन आहे. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे.
होय.
कधी वारा येईल, कधी फुटून जाईल, काही सांगता येतं का?
नाही सांगता येत.
हे जीवन पुन्हा पुन्हा आहे का?
नाही.
मेलं की गेलं ना, कायमच गेलं.
बरोबर आहे.
हा?
होय.
जगायला कोण आलंय का?
अरे कोणी आलं नाही.
तुझ्या आशीर्वादानं बरे चालले बाबा. दारू बंद केली.
काय झालं?
दारूमुळे
अरे वा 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 वा, समाधान वाटला.
दारून कुणाचं चांगलं झालंय का?
नाही.
जो दारूत रंगला त्याचा संसार भंगला.
बर,
बाटलेतून बाटला तो जीवनातून उठला.
असं.
कोयनेला गेलतो, श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ घातली.
अरे वा वा वा,
आज जवळजवळ 12 वर्ष झालं दारूपासून अलिप्त झालो बाबा.
आले ते समाधान वाटलं.
तुमच्यासारखी चार जुगती गाठ पडली.
जोगती का हिजडी?
नाही नाही, जुनी जाणती.
जाणती बघ.
म्हटले संभाजी चांगल्या मार्गाला लाग, हा मार्ग काही चांगला नाही.
बरोबर आहे.
दारू बंद केली, चांगल्या मार्गाला लागलो.
बर.
दारून कुणाचं चांगलं झालंय का?
अरे कुणातरी चांगलं झालं नाही.
एक दारुडा होता, असाच रोडनं बडबडत चालला होता.
काय म्हणत होता रे?
हे असे जीवन असेल तर मेलेले बरे, हे असे जीवन असेल तर मेलेले बरे, मरणाची भीती वाटत असेल तर पिलेले बरे.
बरोबर. बर
पिऊन पिऊन देह झाला खराब, मी आहे पेल्यात माझ्यात आहे शराब.
बर,
अत्तर गुलाल याने माझी ताटी सजवा, उधळायाची फुले मदिरीत भिजवा.
हा, बर बर.
माझ्या अंतयात्रेला सर्वच्या सर्व पिलेले असावी, चार खांदेकरी मात्र शुद्धीत नसावी.
मला सांग, चार खांदेकरी जर सुधीत नसतील तर त्याची प्रेत यात्रा स्मशानापर्यंत व्यवस्थित जाईल का रे?
ते दारू एकटंच बडबडत चाललो होतं रे, तेच मी सांगायला लागलोय.
असं होय.
दारू बंद केली, चांगल्या मार्गाला लागलो.
बर बर बर.
त्यातून माणसाला अभिमान गर्व हा नसावा.
नसावा.
गर्वाचे घर खाली असतं की आती गेलं की माती होत असते.
बरोबर आहे. होय.
देवाधिकात मीपणा चालला नाही, तुम्ही आमच्या माणसात मीपणा काय चालला आहे का नाही?
काय चालणार आहे? होय.
त्यातून कसं आहे, अभिमानाने नाडले तुका म्हणे ओपनला छक्का आला.
ओपनला छक्का आला, मटक्याशिवाय तुला काही सुचत नाही.
अभिमानाने नाडले तुका म्हणे वाया गेले.
वाया गेली.
म्हणून माणसानं वाया जाता कामा नये.
बरोबर आहे.
कर गड्या कर, काहीतरी कर, नसल होत तर लवकर मर.
लवकर मग.
म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा.
बरोबर
अरे मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का?
बरोबर
मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का? परकी स्त्री परकी नार जर घरी आणली घरच्या लक्ष्मीची सर तिला येईल का?
नाही येणार.
घरची लक्ष्मी ती घरची.
लक्ष्मी ती लक्ष्मी आणि अवदसा ती अवदसाच असते.
तुमच्या आशीर्वादाने बरं चालले.
असं ना?
सगळे नाद बंद केले, दारू, गांजा, बिडी, सिगरेट सगळं बंद केलं.
अरे बाबा, हे ऐकल्यापासून मनाला समाधान वाटलं.
कसं आहे? कसं आहे?
व्यसनाधीन झाला होता, जीवनामध्ये वाया गेला होता, एक चांगल्या मार्गाला लागलाच, मनाला समाधान वाटलं.
हा. व्यसनाचं कसं आहे, तंबाखू खाणारा कुठं थुकल, तंबाखू खाणारा कुठं थुकल, गांजा वाढणारा कुठं भकल, दारू पिणारा कुठं वकल आणि रंडीबाजी करणारा प्राणाला मुखल.
बरोबर. हे सांगता येणार नाही.
आहे का नाही?
नाही सांगता येणार.
मग हे सगळे नाद बंद केले, तुमच्या आशीर्वादानं बरे चालले.
असं ना?
ते नाद बंद आणि मटका,
सगळे नाद बंद केले.
घोड्याचा नाद चालू झाला.
कशाचा?
घोड्याची रेस.
म्हणजे रेसचा नाद लागला.
10-15 लाख रुपये लॉस आलो.
का रे?
घोड्याची रेस मध्ये.
कस काय?
अरे बाबा, आता तुम्ही विचार करा, माणूस डॉक्टरकडे का जात असतो?
काहीतरी विलाज घेण्यासाठी, पर्याय शोधण्यासाठी.
काय लगा, किती घोड्याची रेस खेळतो, एकदा बी घोडा लागला नाही.
कुणाला, तुला?
नंबर आला नाही घोड्याचा. आता म्हटलं करायचं काय?
बर.
डॉक्टरकडे काहीतरी सल्ला घ्यावा म्हणून डॉक्टरकडे गेलो. म्हटलं सर, बरेच वर्ष झालं घोड्याची रेस खेळतोय, 10-15 लाख रुपये लॉस आहे, काहीतरी उपचार काहीतरी केला पाहिजे का नको?
बरोबर आहे. बर. बरोबर आहे, काहीतरी उपचार घेतला पाहिजे.
लगेच डॉक्टरनी 3 गोळ्या दिल्या, 3 गोळ्या.
3 गोळ्या?
मग काय, एक 100 पावरची, एक 200 पावरची आणि एकदम एक 500 पावरची.
बर.
टेक्नॉलॉजी जमाना आहे, एकदम 500 पावरची गोळी.
बरोबर आहे. होय.
आता काय नाही, ते गोळ्या घातल्या खिशात, आलो रेसच्या मैदानात.
हा. बर.
झाली रेसला सुरुवात.
घोड्याच्या
लागली टुकडुक टुकडुक लागली घोडी पळायला.
बर.
पण पुढची घोडी माझ्या घोड्याला काय ऐकणार?
बर, काय केलं रे?
डॉक्टरनी 3 गोळ्या दिलेल्या, लगे डोक्यात तू पिटली, 100 पावाची गोळी बाहेर काढली, घोड्याचा शिपूट वर केला, सारली ढोंगणात.
हा. आणि काय केलं? काढली, बर.
घोडं 100च्या पावरनं पळायला लागलं.
अरे बाप रे, बरोबर आहे, बरोबर आहे.
टेक्नॉलॉजी जमाना रे. मग काय, तरी पण पुढची घोडी माझ्या घोड्याला ऐकणार.
ऐक ना.
2 नंबर गोळी 200 पावरची काढली बाहेर.
हा. बर. मग
तोच प्रकार, घोड्याचा शिपूट वर सारली ढोंगणात, घोडं 200च्या पावरनं पळायला लागलं.
हा. अरे बाप रे, मग रे
आता माझं घोडं त्या घोड्यांच्या पुढे जाणार, बॉम्ब झाली, मीच घोड्यावरनं पडलो.
पुढे जाणार. काय झालं रे? अरे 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 अरे, फार घोटाळा झाला.
मी काय का बसलोय काय?
मग काय केलं?
शेवट नंबर गोळी 500 पावरची काढली बाहेर, सारली फट्ट्याच्या ढुंगणात घोड्याच्या पुढं.
500 पावाची गोळी. बर.
टेक्नॉलॉजी जमाना आहे, टेक्नॉलॉजी जमाना. असू दे, थोडासा विनोद झाला, असू दे, थोडासा विनोद झाला.
बाबा, गोळ्या सारून कुठं पळायच होईल का रे? बर.
आता वातावरण बिघडलेलं आहे, त्यातून कसं आहे,
होय. रात्रंदिवस काबड कष्ट करून आपल्या पोटाचं टीच भर खळगळ भरायचं हे आयुष्याला लागलेलं आहे.
लागलेलं आहे.
माणसाच्या जीवनातून माणसानं प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे.
तीच लगा बायका पुरं, तीच घरदार, तीच शेरड, तीच जनावर, किकलू कुठंतरी फिरायला जाऊया चला, आहे का नाही?
हा. मग आपल्या जीवाभावाचे सगळे मित्र.
माणसाला कसं आहे, माणसाला कुठला तरी छंद पाहिजे.
जमूया. बरोबर आहे.
हल्लीच्या जगात माणसाला कुठला तरी छंद पाहिजे.
छंद पाहिजे.
फुललेल्या फुलात सुगंध पाहिजे.
सुगंध पाहिजे.
प्रीती जनांना प्रीतीचा आनंद पाहिजे.
आनंद पाहिजे.
आणि हल्लीच्या जगात हे चौचाल तोंड बंद पाहिजे.
बरोबर आहे.
नाही, या तोंडामुळे पब्लिक मार लई डेंजर. तुला तर अनुभव आहेच.
काल परवा तुला हाणताना बघितलाय ना?
तसं नाही रे, आपण रोज एक गाव फिरतो.
मग त्याच्यामुळेच म्हणतोय.
निदर्शनास येतच. असू दे.
बर, एकाला दोघं झालोय.
जीवाचा जीवलग गोरख पाचेगावकर.
कोण रे? काय झालंय?
त्याच्या दहाव्या टपलायचं काय?
हा, काय झालं काय?
आलेला आहे.
हा, त्याला बोलावून घेता ताबडतोब.
हा, लांबून आलाय, त्याला बोलवून घेतो.
घ्या बोलाव.
ओ मास्टर गोरख पाचगावकर, ओ पाचगावचे गोरख, गोरख पाचगावकर.
पायातला हातात घ्यायला लावू नको.
कशाबद्दल
आर माझं नाव आहे गोरख, गावाचं नाव आहे पाचगाव, गोरख पाचेगावकर बोंबल.
तोंडात गेलं रे?
का पाचगावचे गोरख पाचगावान मला समय काढला वेळ.
तसं नाही, गोरख पाचेगावकर म्हणायचं, ते पाचगावकर तोंडात आलं.
काय आज तो इकडे गाठली आज?
माझी चुकली होती.
अरे चक्कर काय गाठल्या? तुझ्या मनात नेहमी शनिवार आदिवार येत असतो का?
असू दे गोरख, तुझं बरं आहे ना?
बघ की चापचून तुला कसं दिसतंय? अंग चापचून बघ की आता तुला बरं वाटतंय का?
तुला का आल्या आल्या आम्हाला चापसूनच जाऊ
अरे तब्येत बरी नव्हती, अंग चापचून बघ तुला कसं वाटतंय.
नाही. खरंच गोरख बरा दिसतोयस.
हो हो,
पायाखंड मध्ये जरा आदू झाला होतास, बरं आहे ना?
हाय आता बरं आहे. होय होय.
<clears throat> तुझ्या आशीर्वादानं माझं बरं चाललंय.
मग असू दे की मी तुला कवा विचारले?
अरे तसं नाही, मित्रांना मित्राला सुख दुःख सांगाय नको का?
सांगायचं पण विचारल्यावर सांगायचं, मध्यंतर नालायकपणा करायचा नाही का?
बरं असू दे गोरख, तुला काय माहिती आहे का?
अरे मग माहिती असल्याशिवाय मी आलोय का?
काय माहिती आहे?
सांग की.
तुझ्या आईची इडी अवलाद, म्हणजे मी सांगितलं तुला कळायचं का?
मग आता मला काय माहित असणार?
सुहास पाचेगावकर.
काय झालं?
काय झालं नाही, अजून व्हायचं.
काय झालं मग तू
तसं नव्हे रे, ते आले तुला भेटायला.
आता लगेच चल.
तर
चांगल्या कामाला विलंब नको. वा, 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 वा. आला तोंडाचा गुळमट वास येतोय, गो खाल्लास काय रे?
माया प्रेमानं मिठी मारून भेटायला लागलोय. बोलता बोलता काय बोललास रे?
म्हणजे तुला चांगलं बोललेलं बी पटत नाही म्हण की.
का?
अरे तोंडाचा गुळमट वास येतोय, गुळ खाल्लास काय म्हणले?
गुळ बोललास रे?
तुला काय वाटलं?
मला जरा वेगळं ऐकायला.
केंद्रवाईस का काय का?
किंडवा नव्हे किवंडा मग.
काय भानगड काय तुमचे दोघ जण एक ठिकाणी जमलाय?
आमचा विचार असा झालाय की आपल्या जीवाभावाचे सगळे मित्र जमायचा आणि कुठं तर चैन मौज करायला जायचं.
बर जावा करून या, जावा तुमची तुम्ही.
का रे?
नाही मला जमायचं.
का?
आल्या का बिन कामाचं 50-60 हजारला घर जळलेला का मातीत गेले.
कुणी पेटवलं होतं?
घर पेटवलं नाही का? आज सकाळी 40,000ला मी मातीत बसलोय.
कस काय?
कसं काय?
हा, बर
अरे शेजारी एक कुटुंब आहे. आता त्या कुटुंबात एकुलतं एक पोरगा पण रोज आई वडिलांना लाथा घालतोय, घरात हाकलून देतय, दारूला पैसा नाही दिले की गावात भांडणं करतय, उधार नाही दिले की भांडणं.
बर,
मी विचार केला, म्हणलं याला मला बी एक पोरगा आहे.
बरोबर आहे.
आता ती पोरग उद्या जरा त्याचं बिघडून बघून बिघडलं, उद्या ती पोरग मला कशावरून सांभाळणार आहे?
हा, नाही सांभाळणार.
बाग म्हणलं आपण पोरांच्या जीवावर बसायचंच नाही.
मग काय करायचं?
तुला माहित आहे मला 25 एकर जमीन आहे.
पडाक पडलेली डोंगराच्या वर आहे ती पडाक पडलेली.
आरती सरळी करून घेतली गेले का?
मग ती खालची?
हा, खालची जमीन आहे ती.
गाणवात ठेवलेली.
त्याचं तोंड फोड एवढं. अरे माझी स्वतः जमीन सोडवून घेतली.
अरे अरे, त्याची स्वतःची जमीन आहे का नाही माळावरची?
हा. हम बघ.
हा, म्हणजे सगळा काँग्रेसच आहे तिथं. माळावर काय उगवतंय रे?
तुम्हाला बोकाड सोड म्हणल्यावर सोडा गेलो, कोणावर उडतंय काय विचारताय?
तुझ्यावर सुटले.
मी तुझ्याकडे ढकलणार.
गोरख, म्हणजे ती इकलीच.
अरे मी अरे ती जमीन विकून टाकली.
बर.
म्हणलं पोराच्या 50 लाखाला जमीन विकली.
अरे बापरे, म्हणजे
पोरांच्या नावावर एवढी माती सुद्धा ठेवायची नाही म्हणलं.
खरंय खरंय.
हा?
हो.
आता म्हणलं या 50,000 50 लाखाचं म्हणलं 1 कोटी रुपये कसं होते?
डबल डबल कसं होतंय?
ह्याच्याकडे लक्ष केंद्रित केलं.
काहीतरी बिझनेस.
गेलो सांगलीला.
चैनी करायला.
सांगली घातली का?
अरे चैनी नाही, मोठा प्लॉट खरेदी केला.
प्लॉट?
हो.
कुठं?
स्वरूप टाकी जवळ.
असू दे. अरे तिथं काय धंदा होत नाही याचा.
धंदाच होतो तिथं.
हो हो.
काय नाही, मोठी बिल्डिंग तयार केली, तिथं एक व्यवसाय चालू केला.
कसला व्यवसाय?
अरे अत्तरचं दुकान.